दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. वसुबारसच्या पूजनाने तुमच्या घरातही सुख शांती भरभराट नांदू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस रमा एकादशी. ह्या दिवशी गायची तिच्या पिलासोबत पूजा करायची असते. ह्याच दिवशी आपण पणत्या लावतो आणि खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात ह्याच दिवशी होते. म्हणून याला दिवाळीचा पहिला दिवस मानला गेला आहे. वसुबारस कशी साजरी करावी? प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी गाई आणि तिच्या वासराची कशी पूजा करावी तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार ह्या दिवशी रमा एकादशी आहे आणि आणि वसुबारस सुद्धा आहे. आता रमा एकादशीच्या दिवशी तुमच्या जवळपास जर गाईचा गोठा असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. गाईच्या तिच्या पिल्लासोबत पूजा करायची असते. आता प्रत्येकाच्या घराजवळ गोठा आहे असं नाही. असं म्हटलं जात आहे जिथे गाय आहे तिकडे साक्षात विठ्ठलाची पाय आहे. ज्यांच्या घरात जर गाईचा गोठा असेल जवळपास जर गाईचा गोठा असेल तर नक्कीच जाऊन गाईची आपल्याला पूजा करायची आहे. पण ज्यांच्या घरात किंवा घराच्या जवळ गोठा नाही आहे त्यांनी घरात गाई वासराची जी मूर्ती असते त्यांची पूजा कशी करावी? कारण आजकाल शहरामध्ये आपल्याला गोशाळा जरी बघायला मिळतात तरी सुद्धा ते खूप लांब असतं. आणि आपल्या संसारिक अडचणीमुळे आपल्याला लांब जाऊन तिथे पूजा करणं शक्य होत नाही. तर आपल्याच घरात गाई आहे आणि आपल्याला त्याच गाईची पूजा करायची आहे. आता जर तुम्ही गोठ्यात जाऊन पूजा करणार असेल तर ती कशी करावी ते तुम्हाला सांगते. अगदी एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभर नाहीतर प्रदोषकाळी गाईला जाऊन गोठ्यात जाऊन तुम्हाला गाईची पूजा करायची आहे. आता एकादशी असल्यामुळे गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हणतात. मग आता मग गाईला काय खाऊ घालावं? आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की गाईला तुम्ही बाजरी खाऊ घालू शकता पण खरं तर गाईचा सुद्धा उपवास असतो म्हणून ह्या दिवशी आपल्याला फक्त गाईला गुळ खाऊ घालायचं असतं. मग तुम्ही जर डाळ खाऊ घालणार असेल किंवा जर तुम्ही गहू किंवा बाजरी खाऊ घालणार असेल तर ते चुकीचं आहे कारण एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हणतात. गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण तिला गोमाता म्हणतो. खरं तर भगवान बाळकृष्णांनी स्वतःला गो गोसेवेमध्ये एवढं सामावून घेतलं होतं की त्यांना गोपाल असं म्हटलं आहे. गाईची महती खूप आहे. पृथ्वीवरील अमृत हे तर खरं दूध आहे आणि आपल्याला गाईच्या स्वरूपात ते दूध मिळत असतं. फक्त दूध नाही तर गाईच्या स्वरूपात आपल्याला पाच पदार्थ मिळत असतात. त्याला आपण पंचगव्य असं म्हणतो. दूध दही गोमूत्र गाईचं शेण हे सुद्धा तेवढं पवित्र. घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी गोमूत्र आणि गाईचं शेण खूप चांगलं काम करत असतं. आता आपल्याला जर तुम्ही गोठ्यात जाऊन जर पूजा करणार असेल तर नक्कीच जाताना तुम्ही पाणी घेऊन जा. गाईच्या चारही पायावर तुम्हाला पाणी जल अर्पण करायचं आहे. गाईला हळद कुंकू अर्पण करायचे आहे. फूल असेल तर फूल लांबून तुम्ही गाईला अर्पण करू शकता. आणि ह्या दिवशी आपल्याला गुळाचा नैवेद्य थोडं तरी गुळ गाईला खाऊ घालावं गाईला प्रदक्षिणा मारावी. जर तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारू शकत असाल तर अतिशय उत्तम. नाहीतर कमीत कमी एक तरी गाईला प्रदक्षिणा मारावी गाईचं दर्शन घ्यावं. त्याच्याच बरोबर गाईचं जे पिल्ल असेल त्याची सुद्धा अशीच पूजा करायची आहे. आता हे करून झाल्यावर प्रत्येक आई आपल्या मुलासाठी किंवा बाळासाठी हे व्रत करत असते. मग आता एकादशीचं व्रत जर तुम्ही एकादशीचं व्रत करणार असेल तर तुमचं तुमचं वसुबारशेचं सुद्धा व्रत होतं. पण जर तू तुम्हाला एकादशी करायची नसेल तर मग असं म्हणता की दिवसभर तुम्ही फलहार घेऊ शकता आणि संध्याकाळी बाजरीची भाकर आणि गवारणीच्या शेंगा खाऊन उपवास सोडायचा असतो. ज्यांचा ज्यांचा रमा एकादशीचा किंवा जे महिन्यातून एकादशी धरता त्यांचा उपवास जर तो असेल तर त्यांनी तोच कंटिन्यू करावा आणि ज्यांना आपल्या लेकरा बाळांसाठी उपवास करायचा असेल तर त्यांनी दिवसभर फलहार घ्यावं आणि संध्याकाळी गवारणीची शेंग म्हणजे भाजी आणि भाकर याचा तुम्हाला नैवेद्य अर्पण म्हणजे तुम्हालाही ग्रहण करायचा आहे आणि तो अर्पणही करायचा आहे. या पद्धतीने चला आता आपण बघूया की घरातल्या घरात आपल्याला वसुबारसाची पूजा कशी करायची आहे. दिवा लावून घेतल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर तुम्ही ही पूजा मांडणी सकाळी करणार असेल तर नक्कीच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमहा ओम गण गणपते नमहा या मंत्राचा मंत्र जप करून एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणातून काढून घ्यावी. स्वच्छ वस्त्राने ती तुम्हाला साफ करायची आहे आणि नंतर जागेवर ठेवून द्यायची. हे सगळं करत असताना ओम गण गणपते नमहा ओम गण गणपते नमहा ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. कुठल्याही पूजेची सुरुवात आपल्याला गणपती बाप्पांच्याच पूजेने करायची आहे. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर गणपती बाप्पांना ते लाल फूल अर्पण करावं. दुर्वा असेल तर तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. गणपती बाप्पांना आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला आहे. नैवेद्यम समर्पयामी. तर गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आपल्याला नंतर येतं ती जर तुमच्या घरात गाईची मूर्ती असेल कारण अर्थात जर तुम्ही गोठ्यात जाऊन पूजा करणार असेल तर चांगलंच आहे. पण जर तुम्हाला तुमच्या जवळपास गोठा नसेल आणि गाई वासराची मूर्ती असावीच आपल्या घरात ते पण गाईची तिच्या बछड्यासोबतची मूर्ती ज्या पद्धतीने तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे. तर आता ह्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा या मंत्राचा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. मंत्रजप करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप तुम्ही हा मंत्र तुम्ही एकावन्न वेळा पठण करावा. प्राचीन काळाप प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय पवित्र मानले जाते. गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहे अशी मान्यता आहे. म्हणून तर तिला गोमाता असं म्हणतात. आणि खरं तर गायीची उपयुक्ता पा उपयुक्तता पाहूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची पद्धत आहे. गायीच्या थोरवीमुळेच तर राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा सुरू केली. भगवान श्रीकृष्णांनी तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं आहे. आपण अनेक प्रसंगी दान करत असतो पण खरं तर गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. आणि आजही असे बरेच लोक आहेत जे त्यांच्या कुठल्याही शुभदिनी ते गोदान करत असतात. आता आपण एवढं तर गोदान करू शकत नाही पण ह्या वसुबारसेच्या निमित्ताने नक्कीच आपल्याला गायीची पूजा करायची आहे आणि गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ज्यांच्या घरात गाय आहे तिथे विठ्ठलाचे पाय आहे. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे आणि नक्कीच आपल्या केंद्रामध्ये सुद्धा जे लोक दुःखी आहे ना त्यांना गोमाताची सेवा करण्यासाठी सांगितलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गाय गाय आपल्याला अमृत देत असते. म्हणजेच काय? गायच्या स्वरूपात आपल्याला दूध मिळत असतं आणि दूध हे पृथ्वीवरील अमृत आहे. गायीपासून आपल्याला पंचगव्य सुद्धा मिळतं जे अतिशय मह महत्त्वाचं मानलं जातं. पंचगव्य म्हणजेच काय? तर गायीपासून आपल्याला पाच पदार्थ मिळतात. त्याच्यामध्ये दही तूप शेण गोमूत्र आणि दूध असे पाच प्रकार आपल्याला गायीपासूनच मिळतात. तर आता हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. जिथे गाय असते तिथे भगवान श्रीकृष्ण असतातच. म्हणून आपल्याला ह्या दिवशी जर तुम्ही सकाळी मांडणी करणार असेल तर नक्कीच तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा. जर तुम्ही संध्याकाळी मांडणी करणार असेल तर तुम्हाला इथे फक्त गणपती बाप्पांची मूर्ती पूजेसाठी ठेवायची आहे. इथे तुम्हाला गाईच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि नंतर तुम्हाला भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. मग आता बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करू शकता. नाही तर मग तुम्ही एक वेळा पुरुष सुक्तम म्हणू शकता. तुम्हाला ज्या सेवा म्हणता येतात त्या तुम्हाला म्हणायच्या आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. कारण ह्या दिवशी रमा एकादशी आहे तर आपल्याला नक्कीच भगवान श्रीकृष्णांची सुद्धा सेवा करायची आहे. तर इथे बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती सुद्धा आपल्याला दोन विड्यांच्या पानावर ती ठेवायची आहे. हळद आणि त्याच्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. हळद कुंकू अर्पण करायचे आणि नंतर इथे बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची आहे. तुमच्या तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळकृष्णांना वस्त्र सुद्धा परिधान करू शकता. ह्या दिवशी बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका.
आणि हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. तर ही झाली बाळकृष्णांची सेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या दिवशी तुम्हाला भगवान बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुम्ही गाईला सुद्धा तुळशीपत्र अर्पण करू शकता. बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. घरातील लक्ष्मीचे आगमन व्हावे ह्याच हेतूने आपल्याला गायची पूजा करायची असते. वसू म्हणजेच काय? धन. त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया ह्या दिवशी उपवास करतात. ज्यांच्या ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे ह्या दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो. या दिवशी गहू आणि मूग खाऊ नये असे म्हणतात. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवार गवारणीच्या शेंगा यावर उपवास सोडतात. आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे पण इथे अशी पद्धत आहे की बाजरीची भाकर आणि गवारणीच्या शेंगा खाऊन आपल्याला उपवास सोडायचा असतो. बाकी आपण गहू किंवा जी काही तुम्हाला मी डाळ सांगितली मूग डाळ तर ती तुम्हाला खायची नाही आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं की गाईला आपण ह्या दिवशी कुठलंही धान्य खाऊ नाही घालायचं मग गहू आहे किंवा डाळ आहे हे आपल्याला खाऊ नाही घालायचं आहे. मग आपल्याला ह्या दिवशी गाईला काय खाऊ घालायचं किंवा नैवेद्य काय द्यायचा? तर ह्या दिवशी आपल्याला फक्त गाईला गुळाचा नैवेद्य द्यायचा असतो. गुळच गाई ग्रहण करत असते. कारण अर्थात एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे. ह्या दिवशी आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची असते म्हणून तुळस आपण आदल्याच दिवशी तोडून घ्यावं. एकादशीला तुळशीला आपण पाणी सुद्धा अर्पण नाही करत कारण अर्थात तुळशीला सुद्धा उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे. तर आपल्याला इथे गाईला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर आपल्याला जर तुम्हाला गाईची आरती येत असेल तर नक्कीच तुम्ही गाईची आरती सुद्धा म्हणायची आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. ह्या दिवशी घरगोठे स्वच्छ केली जातात. सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतावर शेतीचे इतके दिवस राखवणीसाठी गेलेल्या गायी आपल्या बछाडासह वसुबारसेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरी परत येतात. तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबरठ्यावर ओवाळून घरात घ्यायची पद्धत आहे. शेती कामात मदत करणाऱ्या सर्व जनावरांविषयी आपली भारतीय संस्कृती अतिशय प्रेमळ आहे. गाय तर कुटुंबातील एक सदस्यच मानले गेली आहे. घरातले अखंड मातृत्व म्हणजेच गाय. या गोमातेचे पूजन तिच्या वासरासह ह्याच दिवशी केले जाते. या दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ ग्रहण करू नये असं म्हणतात. काब कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिची पूजा करावी आणि श्लोक म्हणावा. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे जर गो जर गोठा असेल तर तिकडे जाऊन पूजा करावी पण नसेल काही कारणाने तर आपल्या घरातलीच ही जी कामधेनू गाय ही आपली गाय आहे आणि तिची तुम्हाला पूजा करायची आहे. एक श्लोक तुम्हाला सांगते. क्षीरोदार्णव संभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहानार्ध्यम नमोस्तुते. म्हणजेच काय? क्षीरसागरातून जन्मलेल्या सुर असुरांना सुद्धा वंदनीय असलेल्या जिच्या शरीरात सर्व देव आहेत हे माते हा माझा पूजेचा अर्घ्य घे तुला माझा नमस्कार असो असं आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे. तर तुम्ही बघितलं ह्याच पद्धतीने आपल्याला वसुबारसची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी पण करू शकता आणि संध्याकाळी पण करू शकता. पण गाईच्या गोठ्यात जाऊन जर तुम्हाला पूजा करता आली तर नक्कीच तुम्ही ही संधी सोडू नका. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की सर्वात श्रेष्ठ काही दान असेल तर ते गोदान आहे. पण आपल्याला ते करू आपण ते करणं शक्य होत नाही. आणि ज्यांना वसुबारसच्या दिवशी आपल्याला जर गाई वासराची मूर्ती आणायची असेल नक्कीच ती मूर्ती आणावी आणि त्याची पूजा करावी. कारण दैनंदिन आयुष्यामध्ये आपण रोज गायची पूजा करू शकत नाही पण ह्या मूर्ती स्वरूपात नक्कीच तुम्ही तुमच्या देवघरात स्थापन करून तुम्ही गाई आणि वासरू यांची पूजा करू शकता. त्याचं सुद्धा तुम्हाला फळ चांगलंच मिळेल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.